नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बँकाच्या नोटिसांना घाबरून शेतकऱ्यांनी टोकाचे पाऊल उचलू नये. स्वाभिमान शेतकरी संघटनेचे युवा माराठवाडा अध्यक्ष शिवशंकर पाटील कलंबरकर शेतकऱ्यांना आवाहन करताना. पाहूया खास रिपोर्ट Surya News 24 Marathi चॅनलचा.
काल ती घटना जी घडली त्याच्यामध्ये कुठेतरी बँकेचाही तगादा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्या शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की बँकाकडून येत असलेल्या सारख्या सारख्या ज्या नोटीस आहेत त्यांना एवढं घाबरण्याचं कारण नाही. तुम्हाला जास्त बँकेचा त्रास होत असलं तर संपर्क करा, आपण त्यांना कसं प्रत्युत्तर द्यायचं ते बघू. पण अशी टोकाची पावलं शेतकऱ्यांनी किमान उचलू नये. पण सरकार
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.